आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहात आपण. काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे, बैठकीचं आयोजन करण्यात आलंय, काय सांगा?
आता स- सकाळी आता दहा वाजता सगळे आमचे काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सहकारी आहेत, ते जळगावातले आहेत की ग्रामीण भागातले, त्या सर्व सहकारी आमदार, माजी आमदार या सर्वांशी चर्चा आज करू, त्यांचं सगळ्यांचं मत ऐकून घेऊ, त्यांच्या काय सूचना आहेत त्या ऐकून घेऊ आणि त्या ऐकल्यानंतर मग जयंतरावशी चर्चा करून मग योग्य तो निर्णय घेऊ.
सर, खरं तर मोठ्या प्रमाणात जे आहे जळगावमध्ये इच्छुकांची संख्या पाहायला मिळते विधानसभेमध्ये, याबाबत देखील आज काही चर्चा होणार आहे.
असं आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं आपल्याला कल्पना आहे. अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा आमच्या महाविकास आघाडीच्या आल्या. त्याच्यामुळे आता विधानसभेची जी निवडणूक आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि अशा पद्धतीचं वातावरण असताना आता ज्या पद्धतीनं संपूर्ण या जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणत्या कोणत्या जागा मागायच्या याची सुद्धा मी चर्चा करू आणि जागा मागायची असेल तर कोण तिथे चांगले उमेदवार असू शकतात याची सुद्धा चाचपणी करू.
काँग्रेस
काल नंदुरबारला मंत्री अनिल पाटलांनी वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार गट आणि ठाकरे गट हे काँग्रेसला धोका देणार आहे आणि त्याच्यामुळेच काँग्रेसने स्वबळावर लढायची तयारी केली.
अनिल भाईदास पाटील
अनिल भाईदास.
हा, अजित पवार गटातले.
असं आहे की या सगळ्यांना कल्पना आहे की ज्या पद्धतीनं लोकसभेची निवडणूक आम्ही एकोप्याने लढलो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, एकोप्याने लढलो आणि आमच्या तिन्ही पक्षामध्ये आणि मित्र पक्षामध्ये अतिशय चांगला समन्वय होता आणि एकोप्याने लढल्यामुळेच आम्हाला हे यश आलं. आणि पुढील निवडणूक सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आम्ही एकोप्याने लढणार आहे. परवाच्याच दिवशी आमची महाविकास आघाडीची बैठक झाली, पवारसाहेब होते, उद्धवजी होते, काँग्रेसचे अनेक नेते होते, त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि या निवडणुकीमध्ये एकोप्याने लढणार आहे. आता अनिल भाईदास पाटलांनी काय वक्तव्य केलं, त्यांनी आपल्या पक्षाच्या बद्दल पहिले पाहावं काय.
नितीन राऊत म्हणतायत की लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस राहिलेला आहे, सर्वात जास्त जागा काँग्रेस लढणार असं नितीन राऊत म्हणतायत.
ऐकून घ्या, आमच्या याच्यात कोणता मोठा भाऊ नाही आणि कोणता छोटा भाऊ नाही. त्याच्यामुळे हा या वादाच्या बाबतीत आम्ही मोठा भाऊ आहे, आम्ही छोटा भाऊ आहे, आम्ही एवढ्या जागा लढणार, तेवढ्या जागा लढणार, या शेवटी महाविकास आघाडीची जी कमिटी आहे, कोर कमिटी आहे, कोर कमिटी एकत्र बसते.
शिव
त्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या माध्यमातून तीन तीन, प्रत्येक पक्षामध्ये तीन लोक राहतात, तसे नऊ दहा लोक बसून प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करून त्याचा निर्णय आपला महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात निवडून येईल हा निकष डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या तिकीटचं वाटप करू.
सर, तुम्ही.
त्याच्याबद्दल अनेक
शरद पवार गटातले नेते आहात. एकंदरीत काँग्रेसने आता सर्वच जागांवर म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांवर निवडणूक लढवण्याची तयारी पण दर्शवली आहे. तसेच त्यांनी इच्छुकांकडून अर्ज पण मागवले, पण मात्र राष्ट्रवादीकडून आपण किती जागांची मागणी करणार आहात महाराष्ट्रात?
असं आहे की प्रत्येक पक्ष सर्वांची तयारी, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला पक्ष वाढला पाहिजे या दृष्टीने काँग्रेसही काम करतं, राष्ट्रवादी करतं, शिवसेनाही करतं. त्याच्यामुळे सगळ्यांची मागणी राहते की आम्हाला जास्त मिळायला पाहिजे. शेवटी कोर कमिटी एकत्र बसून सर्व नेते एकत्र बसतील, वरिष्ठ नेते, आणि चर्चा करून कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात निवडू शकतो याची चाचपणी करून तसा निर्णय घेतील. कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, काँग्रेसला किती मिळाल्या, राष्ट्रवादीला किती मिळाल्या, शिवसेनेला किती मिळाल्या, हा दुय्यम प्रश्न आहे. निकष महत्वाचा आहे की निवडून येणारा उमेदवार त्याची आम्ही निवड योग्य करू.
आता
खडसेंच्या बाबतीत अनेक अनेक आपले माजी मंत्री किंवा कार्यकर्ते नाराज असल्याचं आहे. नेमकी खडसेंची भूमिका अद्यापही स्पष्ट नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होतोय.
संभ्रम निर्माण झालेला आहे.
ठीक आहे, स्वतःची भूमिका एकनाथजी खडसे जाहीर करतील.
खडसेंची भेट घेणार आहात तुम्ही?
त्यांच्या मुलीच्या त्यांच्या मुलीच्या विषयी पण चाललेली चर्चा,
नाही, त्यांच्या मुली, त्यांची जी कन्या आहे ती आमच्या महिलाची राज्याची अध्यक्ष आहे, चांगल्या पद्धतीने राज्यामध्ये काम करतायत.
पण जळगाव जिल्ह्यात नाही झालं तसं काम.
ठीक आहे ना,
त्यावर काही आज होणार चर्चा किंवा मंथन?
हा सगळ्यांचं मत ऐकून घेऊ काय करतो.
शरद पवार गटामध्ये बरेचसे जे बाहेर पडलेले लोक होते ते परत शरद पवारांना येऊन मिळत आहेत. बी आर एस मध्ये गेलेले भारत आमखे जे आहेत ते आज परत येत आहेत.
अरे बाबा, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर लाईन लागलेली आहे अनेक जिल्ह्यातनं अनेक नेते.
त्यांनी शरद पवारांची
आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा प्रश्न शेवटी पवार साहेबांचा. आमचा तर सगळ्यांचा आग्रह होता जे गेले त्यांना घेऊच नाही अशा पद्धतीचा आग्रह आहे. पण शेवटी आता वरिष्ठ नेते एकत्र बसून ठरवतील काय करायचं. पण मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा पक्ष आहे त्या पक्षामध्ये येण्याची मोठ्या प्रमाणात रीग लागलेली आहे, लाईन लागलेली आहे.
अजित अजित पवार गटातले पण काही नेते सर
अनेक नेते, काही नाही अनेक
आमदार मंत्र्यांचा पण समावेश आहे.
आमदार मंत्री वगैरे नाही, मंत्र्याला कोणी घेणारही नाही. काही मोजके आमदार असतील जे काहीतरी पोटाच्या कारणामुळे गेले असतील त्यांचा विचार पक्ष करेल, पण जे वरिष्ठ नेते आहेत त्या कोणालाही घेणार नाही अशा पद्धतीचा आमच्या पक्षाचा निर्णय.
मागच्या वेळेस तुमचे माजी मंत्री आहेत सतीश पाटील आपले, त्यांनी सांगितलं होतं मागच्या वेळेस की अनिल पाटील अनिल भाईदास पाटील जे आहेत ते भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी केलेला होता.
थोडं मागे सर.
तुम्हाला काय वाटतं?
असं आता पुढे त्यांच्या पक्षामध्ये का त्यांचा जो भारतीय जनता पार्टी आहे, एकनाथ शिंदेचा पक्ष आहे, अजितदादाचा पक्ष आहे, आता यांच्यामध्ये काय होतं काय नाही, चर्चा अशी आहे संपूर्ण की या भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला म्हणतील तुम्ही अलग लढा, अजितदादाच्या पक्षाला म्हणतील तुम्ही अलग लढा, मग आपण विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकत्र येऊ, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. त्याच्यामुळे ते तिन्ही पक्ष एकत्र लढतात की अलग अलग लढतात हा त्यांचा निर्णय. पण बाहेर जी चर्चा आहे की अलग अलग भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला अलग लढायला लावणार, अजित पवारांना एक अलग लढायला लावणार, अशा पद्धतीची बाहेर चर्चा आहे.
तर अजित पवार गटाला कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागेल का मग? कारण आता निर्णय आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाची आणि राष्ट्रवादीची दोघांची सुनावणी होणार आहे.
एकोणावीस तारखेला
तुम्हाला काय वाटतं,
आता लवकरात लवकर सुनावणी होऊन त्याचा निर्णय होईल. निर्णय होऊ द्या, निर्णय झाल्यानंतर पाहू काय होतं ते.
कोणाच्या बाजूने लागेल निर्णय वाटतं तुम्हाला?
आम्हाला खात्री आहे की आमचा पक्ष, आमच्या पक्षाची भूमिका ही न्याय्य भूमिका आहे. सगळ्यांना माहीत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला, शरद पवार साहेबांनी स्थापन केला. त्याच्यामुळे आमची न्याय्य भूमिका आहे आणि कोर्टामध्ये जो निर्णय तो योग्य तो निर्णय निर्णय तो राष्ट्रवादीचे काँग्रेस शरद पवारच्या बाजूने देतील अशी आम्हाला खात्री आहे.
आजच्या बैठकीला खडसे उपस्थित राहील.
नाही, आता सध्या त्यांचा अजून निर्णय व्हायचा आहे. एकदा निर्णय झाल्यानंतर पाहू काय.
तर त्यांनी राजीनामा दिलेला आहे एकनाथ खडसेंनी असं सांगितलं जात आहे, मात्र अद्याप पण त्यांचा राजीनामा आपल्याकडून स्वीकारला गेलेला नाहीये. दुसरीकडे त्यांनी भाजपला पण पाठिंबा दिलेला आहे.
असं आहे, त्यांची काय भूमिका आहे ते स्वतः जाहीर करतील. त्यांच्या भूमिकेबद्दल मी काय बोलणार.
शिखर घोटाळ्याप्रकरणी मूळ तक्रारदारांची एस I T चौकशीची मागणी आहे, हायकोर्टात जाणार आहे.
कशाचं कोणता घोटाळा?
शिखर घोटाळा,
शिखर घोटाळा, शिखर बँक घोटाळा.
शिखर बँक.
शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी मूळ तक्रारदाराची एस I T चौकशीची मागणी आहे, हायकोर्टात जाणार आहे. अजित पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
अरे बाबा, अजित पवार साहेबांच्या अडचणीत वाढ व्हायला नाही पाहिजे म्हणून तर ते तिकडे गेलेत. त्याच्यामुळे आता ते त्यांचा पक्ष, त्यांचं सरकार आहे तिकडे, ते त्यांना कशाबद्दल मदत करायला ते सर्व प्रयत्न करतील ते.
पण अजितदादांनी मागे एक व्हिडिओ ट्विट केला होता की माझ्यावर जे आरोप केले ते सगळे खोटे आरोप होते, मी तसं काहीच केलेलं नाही, असं त्यांनी आता व्हिडिओ ट्विट केला.
हा ठीक आहे ना, कोर्टात केस आहे, कोर्ट योग्य तो निर्णय देईल सगळं तपासून.
ओके, ठीक आहे, चालेल.
चला, धन्यवाद.